G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग मुंबई यांच्यामार्फत डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय विद्यालय सोलापूर या ठिकाणी वीस जागांसाठी जी भरती आलेली आहे, त्याच्यामध्ये माळी, त्याचबरोबर शिपाई आणि अंधारखोली परीक्षक अशा एकूण वीस पदांसाठीची भरती असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज जे आहेत ते ऑनलाईन अर्ज तेवीस दहा दोन हजार पंचवीसपासून ते वीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत करायचे आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी ही अधिकृत वेबसाईट देण्यात आलेली आहे. ही वेबसाईटची लिंक जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. त्यासाठी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणची भरती कशा पद्धतीने होणार आहे, त्याचबरोबर तिथं अभ्यासक्रम काय असणार आहे, त्याचबरोबर तिथं तुम्हाला निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आहे, ती सविस्तर माहिती मिळून जाईल. त्यासाठी व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर बघा, इथं कास्ट कॅटेगरीनुसार आपल्याला एजचं जे लिमिट आहे ते लिमिट दिलेलं आहे आणि जे रिझर्व कॅटेगरीमधून कॅन्डिडेट येतात त्यांच्यासाठीचं एज क्रायटेरिया शासनाच्या नियमाप्रमाणे इथं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे ती पी डी एफ जवळपास पस्तीस पानांची आहे. याच्यातील ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे अशा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपली परीक्षा ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असेल, एकूण तुमची दोनशे मार्कांची या ठिकाणी परीक्षा होईल. आणि त्याच्यामध्ये बघा आपल्याला विषय कोणते असतील तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांकरता प्रत्येकी पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहे. आणि त्याच्यामध्ये बघा एकूण मार्क दोनशे असणार आहे आणि तुम्हाला त्याच्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के जे गुण आहेत ते पंचेचाळीस टक्के गुण पात्र होण्यासाठी आवश्यक आहे. परंतु मित्रांनो एक लक्षात घ्या, इथं मेरिटवरती सगळं चालतं, त्यामुळं तुम्हाला तिथं जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. त्याच्यामध्ये बघा चौकीदार किंवा सुरक्षा रक्षक पारेकरी हे जे आहेत या पदासाठी तुमची जी उंची आहे ती उंची किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे आणि छाती एकोणऐंशी चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. महिला उमेदवारांना किमान उंची ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. अंतिम गुणवत्ता यादी जी असणार आहे त्या अंतिम गुणवत्ता यादी तुमची मेरिटप्रमाणे लावली जाणार आहे, हे लक्षात घ्या. प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे ते प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला मराठीतून असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार आहे त्यावेळेला तुम्हाला तुमचा email I D, mobile number व्यवस्थित टाकायचा आहे. सर्व डॉक्युमेंट तुम्ही स्कॅन करून अपलोड देखील त्या ठिकाणी करायचे आहेत मित्रांनो. त्याचबरोबर बघा, इथं आपल्याला परीक्षा फी जी आहे ती परीक्षा फी किती देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये एवढी परीक्षा शुल्क असणार आहे आणि जे मागास प्रवर्ग आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, दिव्यांग, अनाथ यांच्यासाठी नऊशे रुपये परीक्षा फी असणार आहे. माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ करण्यात आलेले आहे. मित्रांनो, परीक्षा फी देखील आपल्याला इथं ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे, हे लक्षात घ्या. बघा, एकदा परीक्षा फी भरल्यानंतर तुम्हाला कोणत्याही सबबीवरती परीक्षा फी परत मिळणार नाही, हे लक्षात घ्या. परीक्षेसाठी इथं तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरूनच आपल्याला अर्ज भरायचे आहेत. अन्य मार्गाने अर्ज भरले तर ते अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची तुम्ही मित्रांनो काळजी घ्या. तर बघा, इथं तुम्हाला काही गोष्टी देण्यात आलेल्या आहे. इथं तक्रार निवारण करण्यासाठीचे काही केंद्राची माहिती सांगितलेली आहे. ही माहिती एवढी महत्त्वाची नाही मित्रांनो, जी महत्त्वाची माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. बघा, शिपाईची किती पदं आहेत, पंधरा पदं भरली जाणार आहे आणि वेतन किती आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. माळी या पदासाठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, अंधारखोली परिचर पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं तुम्हाला तिथं काय असणार आहे, मानधन असणार आहे. आणि पदं किती आहेत, माळी एक पद भरलं जाणार आहे, अंधारखोली परिचर चार पदं, असे एकूण वीस पदं जी आहेत ती त्या ठिकाणी भरली जाणार आहेत मित्रांनो. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन, शिपायासाठी तुमची दहावी उत्तीर्ण असली पाहिजे, माळी दहावी उत्तीर्ण, अंधारखोली परिचर त्यासाठी देखील तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बघा, दहावीवरती सगळ्यात मोठी ही भरती आहे सोलापूर रुग्णालय जे आहे शासकीय रुग्णालय त्यासाठी. चला बघा मित्रांनो, इथं ऑनलाईन अर्ज मित्रांनो इथं ऑनलाईन अर्ज करण्याच्या काही सूचना देण्यात आलेल्या आहे, त्या तुम्ही पाहू शकता. तर बघा, अतिशय चांगली भरती सोलापूर शासकीय महाविद्यालय आहे त्या ठिकाणी आलेले आहे. इथं तुम्हाला मेडिकल फिटनेसचा काही फॉर्मॅट दिलेला आहे, या सर्टिफिकेटमध्ये तुम्ही ते फॉर्मॅट तयार करून घ्यायचा आहे. कास्ट कॅटेगरीनुसार कशा पद्धतीनं आरक्षण आहे ते देखील या पी डी एफमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला वेबसाईटवरती देखील डाउनलोड करता येणार आहे. तर ज्या विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी नक्कीच या ठिकाणी ॲप्लिकेशन भरायचं आहे आणि या परीक्षेची तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाते. त्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.